नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ई-स्मार्ट क्लिनिकचे पालघर लोकसभेचे नवनियुक्त खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या हस्ते दाभलोनमध्ये उद्घाटन. उन्नत भारत अभियान, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार आणि आदिवासी अस्मिता प्रतिष्ठान पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने उद्घाटन. पालघर जिल्ह्यातील असलेले अति दुर्गम भाग, निसर्गाच्या सानिध्यात वसलेले दाभलोन या गावात ई-स्मार्ट क्लिनिकचे उन्नत भारत अभियान, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार आणि आदिवासी अस्मिता प्रतिष्ठान पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने दाभलोनमध्ये उद्घाटन करण्यात आलं. पालघर लोकसभेचे नवनियुक्त खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या हस्ते दाभलोनमध्ये हे उद्घाटन करण्यात आलं. हे ई-स्मार्ट क्लिनिक भारतामध्ये आतापर्यंत फक्त तीन ठिकाणी सुरू आहे आणि चौथी शाखा ही पालघरमधील दाभलोन येथे सुरू करण्यात आली आहे.
या क्लिनिकच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञानचा उपयोग करून तात्काळ रिपोर्ट सेवा उपलब्ध करून देणारी मशीन उपलब्ध करण्यात आली आहे. यामध्ये जवळपास चाळीस प्रकारची तपासणी होणार आहे. तसेच आयसीयू बेड, खुर्ची आणि ऑनलाईन डॉक्टर लाईव्ह राहून रुग्णांची तपासणी करणार आहे. अत्यंत उपयुक्त आणि आवश्यक असलेल्या भागात डिजिटल सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामध्ये पालघरमधील जव्हार मोखाडा, वाडा विक्रमगड, डहाणू तलासरी तालुका आणि दादरा नगर हवेली मधील अनेक ग्रामस्थांना लाभ होणार आहे.
या उद्घाटन प्रसंगी पालघर लोकसभेचे नवनियुक्त खासदार डॉक्टर हेमंत सवरा, जव्हार तालुका सभापती विजया लहारे, पंचायत समिती जव्हार गटविकास अधिकारी चित्ते साहेब, पंचायत समिती आरोग्य अधिकारी डॉक्टर किरण पाटील सर, तसेच नरेश जी मराड सर, पालघर जिल्हा संघचालक सुरेखा तेथले, प्रदेश मंत्री हरिचंद्र भोये सर, केंद्रीय सदस्य बाबाजी काठोळे, कुणाल उदावंत साहेब, तालुका अध्यक्ष सुदाम उंबरसाडा दाभलोन, सरपंच योगेश निकोळे, उपसरपंच, पत्रकार तसेच अनेक ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि प्रशासकीय अधिकारी तसेच पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी विश्वनाथ भोये, जव्हार तालुका ब्युरोची रिपोर्ट.
आणि ऑक्सि ऑक्सिजन सॅच्युरेशन अशा ज्या गोष्टी आपल्याला मॉनिटर लावाव्या लागतात त्या मॉनिटर लावता तिथेच ते आधुनिक मॉनिटर आहे तिथे त्याच्यावर आपल्याला दिसू शकतील आणि त्याच्यामुळे एक चांगल्या प्रकारची सोय या ग्रामीण भागात होते. त्यामुळे सगळ्यांचं मी खूप खूप अभिन अभिनंदन करेन. आणि अशा अशा प्रकारचं मला वाटतं सोळा हजार सेंटर्स सोळा हजार सेंटर पूर्ण भारतामध्ये सुरू होणार आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच त्याचा ग्रामीण भागातील सगळ्या जनतेला हा फायदा होऊ शकेल. फायदा घ्यावा. स्पेशली मी किरण पाटील सरांना सांगेन की तुम आपल्या हेल्थ वर्करला A N M M P W आजूबाजूचे जे काय त्यांना सांगित सांगितलं की स अशा प्रकारची लॅब आहे, तर त्या A N M M P W किंवा सी एच ओ डॉक्टर्स हे सुद्धा इथे रेफर करू शकतील. वर्कलोडसुद्धा सहकारी आणि स्पेशली प्रमोद माळी सर यांचं अभिनंदन करेन. एक चांगली व्यवस्था तुम्ही इथे उभी केलेली आहे, ती फक्त मेंटेन करणं ही खूप गरजेचं आहे. त्यामुळे लाईटचं थोडंसं प्रॉब्लेम आपल्याकडे असतो, सोलरचं थोडंसं त्याच्यामध्ये अर्थात ते पेशंटच्या टेस्टिंगवर असेल, परंतु त्याच्यामध्ये टाईम ड्युरेशन जर वाढवला तर आपण जास्तीत जास्त पेशंट्सला लॅब टेस्टिंग हा
तर आपण ज्या ज्या सर्वांना कार्यक्रमाचे.
हात लावा मॅडम, हात लावा सर, हात लावा प्रमोद सर, तुम्ही हात लावा. श्री गणेशाय या.
समोर आलो आणि गेली.
चला ओ मॅडम.
लाईट गेली ना?
आहे ना?
आले आले.
आले आले. चेअर चेअर कोण आहे?
थोड़ा ऑब्जर्व करो इनको बोलेंगे तो उस वक्त के लिए इनके पांचों वाइटल्स चेक हो सकते हैं. इसमें सैचुरेशन भी लगता है, टेम्परेचर के लिए.
स्वस्तिक.
मागे आहे.
एकसष्ट होते.